लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये लग्नविशेष भागात जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. अद्वैत आणि नैनाचं लग्न होणार असतं. आतापर्यंत त्यांची मेहंदी ही झालेली असते. आता पुढे सगळी लगीनघाई असते आणि या सगळ्यामध्ये आता अद्वैत हा पूर्णपणे त्याचं आयुष्य पूर्ण बदलणार असतं. त्याचं लग्न हे नैना नाही तर कलासोबत होणार असतं. मग कसं ते या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कला आणि नैना या दोघीजणीही रूममध्ये असतात. त्याच वेळेला नैनाला जी साडी लग्नात नेसायची असते ती साडी ती बघत असते आणि खरंच ती साडी खूपच सुंदर असते. आणि त्याच वेळेला बाजूला कलाचा ड्रेसही असतो. आता कला देखील स्वतःचा ड्रेस बघते आणि त्यानंतर मग नैना म्हणत असते की कला नेहमी आनंदात राहा, आपल्या पूर्ण फॅमिलीला तू सांभाळ, असं ती तिला सांगत असते. तर इथे या सगळ्यामध्ये संगीता पण खूप खुश असते, कारण फायनली तिचं स्वप्न आता पूर्ण होणार असतं. आणि यावेळेलाच तिला रोहित फोन करतो आणि फोन करून तो नैनाला सांगतो की लवकरात लवकर तयारीसाठी राहा, कारण कसं आहे ना, आज लग्न आहे आणि लग्नाच्याच दिवशी आपल्याला पळून जायचं आहे. हा सगळा प्लॅनिंग तो तिला फोनवरून सांगतो आणि शेवटी त्याच्या मनात जे कपट असतं ते पूर्ण करायचंच असतं. अद्वैतला त्याला काहीही करून खाली पाडायचं असतं आणि त्याला हरवायचं असतं, म्हणूनच हा सगळा प्लॅन रोहितचा असतो. अद्वैत आणि घरातले सगळेजण खूपच जास्त एक्साइटमध्ये असतात, कारण लग्न पूर्णपणे आता तोंडावर आलेलं असतं. या सगळ्यामध्ये संगीताने लग्नासाठी कर्ज देखील घेतलेलं असतं. तिने घरावर कर्ज घेऊन हा सगळा खर्च केलेला असतो. तर इथे या सगळ्यामध्ये आता नैना जराशी डिप्रेसमध्ये असते, कारण तिला कसं पळून जायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतो. पण तिला मात्र रोहितने सांगितलेलं असतं की तू मी जेव्हा तुला फोन करेन तेव्हाच तिथून पळून निघ. आणि हे सगळं ऐकून तिला तर खूपच जास्त आनंद देखील झालेला असतो. आणि इकडे बाहेर सगळेजण संगीताला भेटत असतात आणि म्हणत असतात की चला आता आमची वरात तर आलेली आहे, तुम्ही आता तुमच्या मुलीला घेऊन या, नाही म्हणजे नैनाला घेऊन या, जास्त वेळ आमच्या नवऱ्याला वाट बघायला लावू नका. तेव्हा संगीता म्हणते की हो हो नक्कीच, मी तर सुखी आई आहे ज्या मुलीचं लग्न तुमच्या चांदेकरांसारख्या मोठ्या घरामध्ये होतंय. आता हे सगळं होत असताना सरोज म्हणते की चला आमच्या नवऱ्या मुलाला जास्त वाट बघायला लावू नका. म्हणूनच मग आता इथे सगळेजण अद्वैतची टेर खिचत असतात आणि म्हणतात की बघा हा काय चाललंय ते, म्हणजे नैना तुम्हाला आयुष्यभर वाट बघायला लावणार आहे. तेव्हा तो मनातल्या मनात म्हणतो की चालेल, नैनाने मला वाट बघायला लावली तरी चालेल, पण मला नैनाशीच लग्न करायचं आहे. त्यानंतर मग इथे संगीता ही रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर तिला आतमध्ये कोणीच दिसत नाही. ती विचार करते की ही नैनी नेमकी गेली तरी कुठे. बेडवरच तिथे एक पत्र लिहिलेलं असतं. ते पत्र ती बघते, हे नेमकं काय पत्र आहे तिला कळत नसतं. तिला फार मोठा धक्का बसलेला असतो. म्हणूनच ते पत्र आता ती उघडून बघते आणि त्या पत्रामध्ये लिहिलेलं असतं की आई मला माफ कर, पण तू जे काही माझ्यासाठी विचार करून ठेवलेस ना ते मी नाही करू शकत.
कसं आहे ना, तू माझ्या लग्नासाठी खूप मोठा घाट घातलास, पण मला अद्वैतसोबत लग्न करायचं नाही. मी प्रत्येक वेळेला तुला सांगण्याचा प्रयत्न केला, पण मात्र तू माझं ऐकून नाही घेतलं, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आता हे ऐकल्यानंतर संगीताच्या पायाखालची जमीन सरकते. तर इथे नैना ही खाली जात असते आणि खाली गेल्यानंतर तिला समोरच खूप अडचणी दिसतात. आता बाहेर कसं पडावं हा तिला प्रश्न पडलेला असतो. ती हळूहळू तिथून खाली जाते आणि दुसरा ड्रेस चेंज करून तिथे बाहेर पडते, जेणेकरून तिला कोणीही ओळखायला नको. आणि या सगळ्यामध्येच जेव्हा कला रूममध्ये येते तेव्हा तिच्या लक्षात येतं की आई ही जीव देत आहे, संगीता ही पंख्याला लटकून जीव देत असते. त्याच वेळेला तिथे कला येते आणि म्हणते की आई तू हे काय करतेस, तू स्वतःचा जीव का देत आहेस? तेव्हा आता ती म्हणते की मला आता जगायचंच नाही, कारण माझ्या मुलीने मला खूप मोठा धोका दिलाय, तुझी ताई पळून गेली आहे कले. असं म्हटल्यावर कलालाही धक्का बसतो, दोघीही रडत असतात. पण मात्र नैना कुठेच सापडत नाही, नैना निघून गेलेली असते. तिथे आता घरात सगळेजण वाट बघतात, ही नैना कधी येते, सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. मात्र नैना तर आता पळून गेलेली असते. तेवढ्यातच तिथे रोहिणी येते. रोहिणी म्हणते की बस करा, मी सगळं ऐकलेलं आहे, तुम्ही जे काही करताय ना ते मला कळलंय, आत्तापर्यंत तुमचं सगळं खोटं नाटं तर मी पकडलंय, मला माहिती आहे तुमची परिस्थिती काय, तरीही मी घरच्यांना काहीही सांगितलं नव्हतं, कारण तुमच्या मुलीचं माझ्या घरात लग्न लावायचं होतं, पण नाही, आता मी हे सहन करणार नाही, आमची बेइज्जती मी होऊनच देणार नाही आहे. तर या सगळ्यामध्ये नैना मात्र गाडीमध्ये रोहितबरोबर बाहेर निघालेली असते. ते दोघंही आता हॉटेलवर चाललेले असतात. सरोजला ही बातमी कळते, तिलाही धक्काच बसलेला असतो. अजून नवरी आली कशी नाही याचा सगळेजण प्रश्न उपस्थित करतात. तेव्हा मग रोहिणी सांगते की आता एक काम करा, मला खरंच इतकंच कळतंय की आज लग्न झालं पाहिजे, म्हणून तुमची मुलगी पळून गेली ना मोठी, तर ही कला आहे ना तिला बसवा. तर कला म्हणते की नाही, मी त्या माणसाबरोबर लग्न करू शकत नाही. तेव्हा मग आता हे सगळं होत असताना रोहिणी म्हणते की खरे बाई, तुम्हाला हे सगळं करावंच लागेल, खरे असताना तुम्ही इतकी खोटारडी कामं केलेली आहेत, मग आता हे एक खोटारडं काम आणखी करा, त्याच्यामध्ये तुमची फॅमिली आणि आमची फॅमिली दोघांचीही इज्जत वाचेल आणि ते सत्य मीडियासमोर येणार नाही. मग मात्र इथे कलाला टेन्शन येतं की या खडूससोबत माझं लग्न कसं काय होऊ शकतं. तर संगीताला आठवतं की या सगळ्यामध्ये तिला गुरुजींनी सांगितलेलंच होतं की तुमच्या कलाचं लग्न हे चांगल्या घरात होईल, ती नशीबवान आहे, मात्र नैनीच्या लग्नात खूप अडचणी निर्माण होतील. त्याच वेळेला जेव्हा कला लग्न मंडपात येते तिला रोहिणी आणि संगीताने सांगितलेलं असतं की स्वतःचं तू चेहऱ्यावरचा जो काही पदर असेल तो काढू नकोस, पण मात्र ती पदर काढते आणि सगळ्यांना सांगते की हो, मी या लग्न मंडपात बसली कारण माझी नैनाताई आहे ती गेली आहे, तिला हे लग्न करायचं नाही. तेव्हा मग आता तिला लगेचच अद्वैत आणि बाकीचे घरातले सरोज वगैरे विचारतात की तू तिला ताई ताई का म्हणत आहेस? तेव्हा मग संगीता सांगते की हो, ती ताई म्हणते कारण ती तिची मोठी बहीण आहे. आता हे ऐकल्यावर सरोज, अद्वैत सगळ्यांनाच धक्का बसतो. नैना गेली आणि मला लग्नात बसवलं गेलंय असं सगळं तिला सांगावं लागतं. मग सरोज म्हणते की हा सगळा खोटारडेपणा खरे तुम्ही आमच्याबरोबर का केलात, असं का वागलात आमच्याबरोबर, असं संगीताला सगळेजण प्रश्न उपस्थित करतात. आता या सगळ्यामध्ये कला म्हणते की माझ्या आईने खोटेपणाने हे सगळं लग्न केलं आहे, पण मला आज खरं सांगायचंच आहे, काही झालं तरी मी असं खरं बोलून हा संसार मांडू शकत नाही आणि खरं तर मला हे लग्न करायचंच नाही, म्हणून मी हे सगळं तुम्हाला सांगत आहे. तेव्हा मग ही गोष्ट घडलेली असणारा संगीतांना आणखीन टेन्शन येऊ लागतं, कारण कला लग्नाला नकार देत आहे. रोहिणी म्हणते की ही तर जास्तच खरे निघाली, ही याच्या आडनावांना जागली आहे वाटतं. संगीता म्हणते की असं करू नकोस कला. आणि रोहिणी पण म्हणायला लागते की हो, या घराची बदनामी थांबवायची असेल तर हे लग्न करावं लागेल. आबाही म्हणतात की हो, मीडियामधली बेइज्जती थांबवायची असेल तर अद्वैत तुला ह्या मुलीबरोबर लग्न हे करावंच लागणार आहे. आता अद्वैतला देखील टेन्शन आलेलं असतं आणि लग्न हे आता करायचं ठरलेलं असतं. अद्वैत म्हणत असतो की हे बघ, मी तुझ्याशी जे लग्न करतोय ना ते केवळ आबांच्या आणि माझ्या घरच्या आणि माझ्या बिझनेसच्यासाठी, आणि नाहीतर मला तुझ्याशी लग्न करण्यात काहीही इंटरेस्ट नाही. तुला समजेलच, तू माझ्याशी लग्न करून या तुझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक करत आहे. तेव्हा मग आता कला म्हणते की मलाही काही हौस नाही लग्न करण्यात, पण मला हे करावं लागतंय कारण माझ्या घरची इज्जत गेली आहे आणि माझ्या आईचं काय होणार आहे मला चांगलंच माहीत आहे आणि तुमचे आबा म्हणतायत या सगळ्यांमुळे, दोन्ही फॅमिलीमुळे मला हे लग्न करावं लागतंय. अशा प्रकारे आता इथे अद्वैत व कला एकमेकांशी लग्नाला तयार झालेले असतात. मात्र कलाला अद्वैतचा चेहरा देखील बघायचा नसतो. दोघंजणही एकमेकांकडे रागाने बघत असतात, कारण ते दोघंही एकमेकांना काहीही पसंत करत नसतात. मात्र रोहिणीला आता टेन्शन आलेलं असतं की नेमकी ही नैना गेली तरी कुठे आहे, कारण तिला कुठेच लग्नामध्ये रोहित देखील दिसत नसतो. आता अद्वैत हा म्हणत असतो की ठीक आहे गुरुजी, तुम्ही सगळे विधी करायला सुरुवात करा, या लग्नाला मी तयार आहे. अशा प्रकारे आता गुरुजींचं विधी लिखत खरं ठरून अद्वैत आणि कलाचं लग्न आता होणार असतं. भरमंडपामध्ये दोघंही लग्नाला बसलेले असतात. मात्र जेव्हा ह्या सगळ्यामध्ये नैना निघून जाते तेव्हा नैनाची आता पूर्णपणे वाट लागणार असते. थोड्याच दिवसांसाठी नैनाला रोहितने बाजूला केलेलं असतं, कारण त्याला अद्वैतचं लग्न मोडायचं असतं, त्याला खाली पाडायचं असतं. पण मात्र या सगळ्यामध्ये आता कलाचं आयुष्य सुखकर होणार असतं आणि नैनाच्या आयुष्याची मात्र पूर्णपणे वाटच लागणार असते. मात्र इथे आता कलाला घरामध्ये कोणीच एक्सेप्ट करणार नाही हे सगळ्यांनाच माहिती असतं. आता पुढे लग्नानंतर काय होणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.